मी अनेक जॅकेट शिवून ठेवले होते. मला असा विश्वास होता की मी मंत्री बनणार आहे, पण ते जॅकेट पडले असल्यामुळं मला असं वाटतं दिवाळी दसऱ्याला घातले पाहिजे, म्हणून मी आज घालत आहे.
अं, त्यानंतर ते उपमुख्यमंत्री झाले. तुम्ही पण गुलाबी जॅकेट घालत आहे, काय नेमका संदेश आहे?
मी अनेक जॅकेट शिवून ठेवले होते. मला असा विश्वास होता की मी मंत्री बनणार आहे, पण ते जॅकेट पडले असल्यामुळं मला असं वाटतं दिवाळी दसऱ्याला घातले पाहिजे, म्हणून मी आज घालत आहे. त्याच्यामध्ये गुलाबी आहे, निळे आहे, हिरवे आहे, लाल आहे, सगळ्याच कलर त्याच्यामध्ये आहे. म्हणून गुलाबी जॅकेटच घातलं म्हणून अजित पवारनी घातलं म्हणून मी घातलं असं नाही आहे. अजित पवार उपमुख्यमंत्री झाले, अनेकदा मंत्री झाले, त्यांनी जॅकेट त्यांना घालावंच लागते, पण मी बनणार होतो म्हणून जॅकेट शिवले आणि तसेच पडले होते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अं, त्यानंतर ते उपमुख्यमंत्री झाले. तुम्ही पण गुलाबी जॅकेट घालत आहे, काय नेमका संदेश आहे?
मी अनेक जॅकेट शिवून ठेवले होते. मला असा विश्वास होता की मी मंत्री बनणार आहे, पण ते जॅकेट पडले असल्यामुळं मला असं वाटतं दिवाळी दसऱ्याला घातले पाहिजे, म्हणून मी आज घालत आहे. त्याच्यामध्ये गुलाबी आहे, निळे आहे, हिरवे आहे, लाल आहे, सगळ्याच कलर त्याच्यामध्ये आहे. म्हणून गुलाबी जॅकेटच घातलं म्हणून अजित पवारनी घातलं म्हणून मी घातलं असं नाही आहे. अजित पवार उपमुख्यमंत्री झाले, अनेकदा मंत्री झाले, त्यांनी जॅकेट त्यांना घालावंच लागते, पण मी बनणार होतो म्हणून जॅकेट शिवले आणि तसेच पडले होते.